मित्रांनो, लहानापासून ते थोरांपर्यंत दिव्यांचा सण म्हणजेच दिवाळीबद्दल आपण खूपच एक्सायटेड असतो. दिवाळी म्हटलं की आपण नवीन कपडे, गोडधोड मिठाई, रंगीबेरंगी फटाक्यांची स्वप्न बघायला लागतो. या सणात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत आणि गावापासून ते शहरापर्यंत दिवस रात्र फटाक्यांची आतिषबाजी केली जाते. पण तुम्ही कधी विचार केलात का, याच फटाक्यांमुळं sulphur dioxide, nitrogen oxide, carbon monoxide आणि इतर जड धातू हवेत सोडले जातात आणि पर्यावरणाचं गंभीर नुकसान होतं. आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये आपण निसर्गाला हानी न पोचवता पर्यावरणपूरक म्हणजेच eco friendly diwali कशी साजरी करू शकतो या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. हजारो वर्षांपासून दिवाळी भारताच्या सांस्कृतिक आत्म्याचा एक भाग आहे. दिवाळी हा शब्द दीप आणि अवली या संस्कृत शब्दांपासून बनला आहे, ज्याचा अर्थ दिव्यांच्या रांगा असा होतो. कार्तिक महिन्याच्या अमावस्येला साजरा केला जाणारा हा सण अंधाऱ्या रात्री दिव्यांची रोषणाई, दुःखावर सुखाचा आणि अज्ञानावर ज्ञानाच्या विजयाचं प्रतीक असतं. 14 वर्षांचा वनवास आणि रावणावर विजय मिळवल्यानंतर भगवान राम अयोध्येत परतले. अयोध्येच्या लोकांनी दिवे लावून प्रभू रामांचं स्वागत केलं. पुढे याच आख्यायिकेने दिवाळी साजरी केली जाऊ लागली. जैन धर्मात दिवाळीला भगवान महावीरांचा निर्वाण दिवस म्हणून साजरा केला जातो. याच दिवशी जैन अनुयायी भगवान महावीरांच्या आध्यात्मिक जागृतीचा आणि मोक्ष प्राप्तीचा उत्सव साजरा करतात. शीख समुदायात सुद्धा गुरु हरगोबिंद सिंगजी यांच्या सुटकेच्या स्मरणार्थ बंदी छोड दिवस म्हणून साजरा केला जातो. ग्वाल्हेरच्या किल्ल्यातून 52 हिंदू राजांसोबत गुरु हरगोबिंद सिंहजी यांची तुरुंगातून सुटका झाली. तो दिवस दिवाळी दिवशी येतो आणि तेव्हापासूनच शीख धर्मात दिवाळीसोबत हा सणही साजरा केला जातो. दिवाळी हा सण केवळ धार्मिक सण नाही, तर सामाजिक आणि आर्थिक एकतेचा उत्सव आहे. व्यापाऱ्यांसाठी हे नवीन वर्ष असतं. मात्र कालांतरानं मागील काही दशकात या सणाचे स्वरूप खूपच बदलले आहे आणि त्यामुळं मानवजातीला काही गंभीर आव्हानांना सामोरे जावं लागत आहे. दिवाळीच्या चमक आणि उत्साहाचं एक कठोर वास्तव सांगतो, ज्याचा पर्यावरणावर खोलवर परिणाम पडत आहे. दरवर्षी दिवाळीला संपूर्ण भारतात फटाक्यांची भरमसाठ आतिषबाजी होते. फटाक्यांमधून निघणाऱ्या धुरामुळं वायू प्रदूषण धोकादायक पातळीपर्यंत जातं. 2014मध्ये दिवाळीनंतर दिल्लीतल्या हवेच्या एअर क्वालिटी इंडेक्सनं 400चा आकडा ओलांडला, जो गंभीर श्रेणीत येतो. फटाक्यांच्या आतिषबाजीमुळं sulphur dioxide, nitrogen oxide, carbon monoxide आणि इतर जड धातू हवेत मिसळतात. वायू प्रदूषणामुळं आरोग्यावर, पर्यावरणावर आणि संपूर्ण पृथ्वीवर खूपच वाईट परिणाम होतात. फटाक्यांमधून निघणारी हानिकारक रसायनं लहान मुलं, वृद्ध आणि श्वसनाचे आजार असलेल्यांसाठी धोका निर्माण करतात. अस्थमा, ब्रोंकायटिस, खोकला आणि फुफ्फुसांचे आजार उद्भवतात. त्याबरोबरच ग्लोबल वॉर्मिंगमुळे पृथ्वीचा ऱ्हास होत आहे. दिवाळीमध्ये फटाक्यांमुळे होणारं ध्वनी प्रदूषण सुद्धा कमी धोकादायक नाही. 100 डेसिबलपेक्षा जास्त आवाजाचे फटाके माणसाच्या ऐकण्याच्या क्षमतेला हानी पोचवतात. कानांचे पडदे खराब होऊन हळूहळू ऐकण्याची क्षमता कमी होते किंवा कायमचा बहिरेपणा सुद्धा येऊ शकतो. जळलेले फटाके आणि प्लास्टिक सजावटीच्या वस्तू हे सर्व माती आणि पाण्याचं प्रदूषण वाढवतात. शिवाय लाईटचा सजावटीसाठी होणारा दुरुपयोग, प्रकाश प्रदूषण आणि ऊर्जेचा अपव्यय पर्यावरणासाठी हानिकारक आहे. प्रश्न असा आहे की आपला सण निसर्गाला हानी पोचवून साजरा करायला पाहिजे का? नाही, अजिबात नाही. मग आपण दिवाळी कशी साजरी करावी? तर दिवाळीचा खरा आनंद निसर्गाशी सुसंगत राहून साजरा करण्यात आहे. पर्यावरणपूरक म्हणजेच eco friendly diwali केवळ पर्यावरणाचे रक्षण करत नाही, तर आपल्या परंपरांनाही समृद्ध करते. पारंपरिक फटाक्यांऐवजी CSIR ने विकसित केलेले ग्रीन फटाके निवडा, जे मार्केटच्या फटाक्यांपेक्षा तब्बल 30 ते 40% कमी प्रदूषण उत्सर्जित करतात. कारण CSIR ने बनवलेले फटाके कमी प्रदूषण करणाऱ्या रासायनिक पदार्थांपासून बनवले जातात. ग्रीन फटाक्यांमध्ये barium nitrate, potassium chlorate, sulphur इत्यादी हानिकारक रसायने नसतात. स्थानिक पातळीवर एका निश्चित वेळी आणि मर्यादित फटाके फोडावेत. या व्यतिरिक्त फटाक्यांऐवजी लेझर शो किंवा ड्रोन लाईट शो आयोजित केले जाऊ शकतात. यात्रा आणि मेळ्यांमध्ये स्थानिक कलाकारांना प्रोत्साहन द्या आणि त्यांनी बनवलेल्या वस्तूच खरेदी करा. प्लास्टिकचे दिवे वापरणे टाळा. त्याऐवजी मातीच्या दिव्यांमध्ये तूप किंवा मोहरीचे तेल टाकून दिवे लावा. प्लास्टिकच्या सजावटीच्या वस्तू खरेदी करू नये. त्याऐवजी फूल, झाडाची पाने आणि जुन्या कपड्यांपासून रांगोळी आणि घराची सजावट करावी. सजावटीसाठी बायोडिग्रेडेबल वस्तूंचा वापर करावा. याचा स्थानिक कारागिरांना फायदा होईल, तसेच आपल्या घराचे आणि अंगणाचे सौंदर्य देखील वाढेल. LED आणि सौर दिवे वापरावे, ज्यामुळे 80% वीज वाचते. रात्री अनावश्यक लाईटी बंद कराव्यात. दिवाळीच्या पार्ट्यांमध्ये डिस्पोजेबल ऐवजी स्टील किंवा मातीची भांडी वापरा. रोजच्या कचऱ्याचे नियोजन करा. आपल्या जवळच्या व्यक्तींना आणि नातेवाईकांना भेटवस्तू म्हणून झाडांची रोपटे गिफ्ट म्हणून देण्याची परंपरा चालू करा. गेल्या काही वर्षापासून देशभरात पर्यावरणपूरक दिवाळीची लाट पसरली आहे. राज्य सरकारांनी ग्रीन फटाक्यांना प्रोत्साहन दिलं आहे. अनेक स्वयंसेवी संस्था ग्रामीण कारागिरांना मातीचे दिवे आणि सजावटीच्या वस्तू बनवण्याचे प्रशिक्षण देत आहेत. हे केवळ पर्यावरणाचे रक्षण करत नाहीत, तर स्थानिक अर्थव्यवस्थेलाही बळकटी देतं. मित्रांनो, दिवाळी म्हणजे केवळ फटाके, मिठाई आणि सजावटी नाही, तर प्रकाश, प्रेम आणि सकारात्मकतेचा उत्सव आहे. यावर्षी आपण सगळ्यांनी ठरवूया, निसर्गाशी सुसंगत, प्रदूषणमुक्त आणि आनंदाने भरलेली eco friendly diwali साजरी करूया. कारण खरी दिवाळी तीच जी केवळ आपल्या घराला नाही तर पृथ्वीला पण उजळते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या the detail चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ही जागरूकतेची किरण अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचतील. आपल्या सर्वांना हरित आणि आनंदी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.